सगळ्यात अगोदर हे महत्त्वाचं आहे की काल आपल्या अंतरवालीत गर्दी झाली होती म्हणजे माणसं आपले मराठा बांधव इकडं मला भेटायसाठी येत होते काल गर्दी झाली होती ते महत्त्वाचं सांगणं गरजेचं आहे इकडं गर्दी करू नका कारण काम कामाच्या दिवसात पाऊस पडला आहे आपण इकडं येऊन गर्दी करू नका काल खूप गर्दी झाली होती इथं मराठा बांधवाची तर कामं उरकाल्याशिवाय कोणी इकडे येऊ नका अंतरवादीकडं मी आहे इथं मी आरक्षण मिळाल्याशिवाय किंवा विषय तडीच गेल्याशिवाय मी नाही हटणार हे मराठा समाजाला माझी विनंती आहे तब्येत पण आता बरी आहे दुसरं असं होतं की यांनी सांगितलं की उपचार कालपर्यंत नव्हते काल काहीतरी का सत्तर का एकोणसत्तर काय शुगर चौऱ्याऐंशी का बी पी असं काहीतरी झालं होतं एकदम क्रिटिकल असं काहीतरी डॉक्टरांचं म्हणणं होतं मला नाही माहिती रात्री तीन वाजता सरकारच्या वतीनेही सांगण्यात आलं की आम्ही हा विषय ताबडतोब आता तडीच नेतो आहे आपण सलाईन घ्यावी म्हणून रात्री त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपण सलाईन घेतली नाही त्यांनी हा विषय तळीस नेला तर पुन्हा सलाईन काढता येईल पण मी समाजासाठी लढायला खंबीर आहे इथं फक्त मराठा बांधवांना विनंती आहे सगळ्यांनी शांत राहावं इकडं गर्दी का। कर करू नका कामं उरकून घ्या शेतीचे पाऊस खूप पडलेला आहे मला जर काही अडचण आली सरकारकडून प्रशासनाकडून तर आपल्याला माहीत होईल आणि मला माहीत आहे आपल्याला एकजूट दाखवायची मराठा समाजाला गरज नाही एक हाकेवर दोन दोन चार चार लाख लोक अंतरवालीकडे येत आहे आपल्याला कोणाला काही दाखवायची गरज नाही एकजूट आपत्ती काय येते सगळ्या देशानं आता आपली एकजूट बघितलेली आणि आपल्या मराठ्यांच्या एकजुटीचा सगळ्यांनी धसका घेतलेला त्याच्यामुळं काय दाखवायची गरज नाही शेतीतले कामं सगळ्यांनी करायची विनंती आमदार राऊत यांच्याशी काय चर्चा झाली तुम्ही त्यांनी काय आश्वासित केलेलं आहे नाही नाही त्यांच्याकडून काहीच नाही ते फक्त निरोप घेऊन आले होते ते कोणी असो तो कोणत्या पक्षाचा आमदार असो तो कोणत्याही पार्टीचा असो तो कोणाचाही असो मला पहिल्यापासूनच दहा महिने झाले आंदोलन सुरू घेणं देणं नाही आहे कोणी पण येतं मध्यस्थीसाठी प्रयत्न करतं मग आता चर्चा तर घडून आलीच पाहिजे ना याच्यासाठी ते सरकारकडं जात आहेत येत आहेत आणि सरकारने त्यांच्याकडे आहे की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तरीच काढतो विषय सगळे फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून ते म्हणलेत लवकर हा विषय तडीच काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्या शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे सन्मान दिलेला आहे आणि सलईन घेतलेली ते जर पुन्हा याच्यात बदलले तर सलईन काढून टाकता येईल त्यात काय एवढं मोठं हे नाही मी लढाल इथं मराठा समाजासाठी खंबेरी हे नाही भेट मरायला कोणी भेटायला येणार आहे असं नाही तर त्या वरच्या घेतले जातील सरकारला यायचं असलं येथील आमचे दार उघडेत आमचा विषय आरक्षण आहे माझ्या समाजाचे लोक लेकरं मोठे झाले पाहिजेत हा आमचा विषय आहे आमचा विषय आता ॲडमिशन आहेत तो विषय मार्गे निघला पाहिजे डब्ल्यू एस ए सी बी शोधून फॉर्म पोरांना काही काहींना कुणबी प्रमाणपत्र निघालेत ते इकडं कनवूड होणं गरजेचं आहे ते आमच्यासाठी महत्त्वाचं आहे दोन हजार चौदाचे का विद्यार्थी राहिलेले आहेत त्याविषयी मी सरकारला सांगितलेलं आहे सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाबतही सांगितलेलं आहे मराठा आणि कुणबी एकचे याबाबतही सांगितलेलं आहे कारण त्यांनीच सांगितलं होतं मराठाकून कुणबी एक कायदा बनवायला आधार लागतो आता आधार मिळालेला आहे ते सत्तावन्न लाख नव्याचा दोन हजार चारचा पण तसा कायदा बने बघत आता काय ते काय करतात माझं लग्न कर्तव्य माझ्या समाजासाठी मी लढतो हैदराबादचं गॅजेट आंतरवालीवरच हल्ला झालेला आहे आणि आम आमच्यावरच हल्ला होऊन आमच्यावरच गोरगरीब लॉकरवरती सात सारखे जाणून बुजून खोटे गुन्हे दाखल केले आहेत तेही ताबडतोब घेण्यात यावेत याविषयी चर्चा झाली आहे आणि महाराष्ट्रातले पण पूर्ण गुन्हे माग घेण्यात यावरही चर्चा झाली बघू आता ते काय करतायत मी समाजसाठी लढणार आहे मरेपर्यंत लढणार आहे की सरकार गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न करते आज त्याबद्दल तुमची भूमिका रात्री या सगळ्या चर्चेनंतर नाही नाही बघा जोपर्यंत काम होत नाही जोपर्यंत विषय मार्ग लागत नाहीत तोपर्यंत तो तो विश्वास कसा ठेवायचा आम्ही दहा व दहा महिने आहेत नाही विश्वास आम्ही पहिल्यापासून सांगतो की आजच थोडं सांगतो की सरकार देतो म्हणतं परत एक नाही म्हणत आहे देतो म्हणतं एक नाही म्हणतं आता सगळ्याच फेरीच्या सुद्धा पाच महिने झालेले अंमलबजावणी करण्यासाठी इतका वेळ थोडा लागतो करायचा असल्या ज्या ज्या वेळेस आता प्रत्यक्ष येत काही काही वेळेस काय असतं एखाद्याचा मान सन्मान करायचा असतो शब्दाचा ठीक आहे तडीस नेतो म्हणलेत ने ने ना आम्ही विश्वास ठेवला कोण नेतो म्हणले काय नेतो म्हणले तरी जाहीरपणा नाव सांगणारे लोक आहेत आम्ही नावसुद्धा सांगू की कोण म्हणलं आहे तडीच नेतो मग कोणाच्या शब्दाला मान सन्मान देऊन आम्ही सलाईन लावली जाहीरपणानं सांगूत ना पण थोडं ते तडीस नेण्याचा विषय ते थोडंफार हालचाल तर दिसू द्या मग आम्ही जाहीरपणानं नाव घेणारे लोक आहेत की यांनी आमचा मराठा आरक्षणाचा विषय तडीस नेला आणि या या मंत्र्यांमुळं या या यांच्यामुळं आम्ही सलाईन लावलं होतं आणि त्यांनी आता तडीच आहे थोडासा तडीस तर नेण्याचा प्रयत्न करू द्या जाहीर समाजासमोर नाव घेऊन त्यांचं कौतुकसुद्धा समाज करायला ना तडीच नेल्याबद्दल विषय

एखाद्या मंत्र्यावर विश्वास ठेवून विषय तडीस नेतो म्हणलेत माझ्याशी माझ्यावर विश्वास ठेवा म्हणलेत तर मग आम्ही ठेवलं रात्री सलाईन लावली आणि कोण मंत्री आहे काय विषय थोडाच तडीस नेला की जाहीरपणानं समाजासमोर त्यांचं नाव सांगून समाजही त्यांचं कौतुक करेल की त्यांनी विषय तडीस नेला म्हणून पण आता थोडंस तडीच तर नेऊ द्या मग जाहीरपणानं होईल सगळ्या गोष्टी चलो धन्यवाद थोडा त्रास व्हायला लागला बोलायला

तर याच्यापेक्षा दहा फटफटकं विधानसभेला बस तसं काय नाही जी चल तिथं आम्ही दुमता काढणारे लोक आहेत माझी जात एक आहे आम्ही प्रश्न उमेदवार देणार नाहीत पण मग एकाएक्याचे जिरविल्याशिवाय सोडणार नाहीत ना आमचा जर कोणी समाजाचा माझा छळ करणार असला तर मग शेवटी आमचंही नावेला आम्ही जिथले तिथे वसतात आहेत ना राज्यभरासाठी राज्यभरात माझ्या मराठ्यांशिवाय पण आलू शकत नाही आम्ही खंबीर आहे त्याची काही काळजी करायची गरज नाही आम्ही सावध करतोय त्यांना की बा आम्हाला राजकारणात मला नाही जायचं माझ्या समाजाला नाही जायचं आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे तर आम्हाला आरक्षण पाहिजे आणि तुम्ही जर मजा बघणार असाल तर विधानसभेतून सुद्धा आउट करणार आहे आम्ही त्यांना तसे काही अडचण नाही परंतु काही वेळेस काही मंत्र्यांचा सन्मान करायचा असतो शब्दाचा हेच आंदोलकाचं खरं काम असतं आणि त्यालाच आंदोलक म्हणलं जातं त्यांनी सांगितलं आम्ही ताबडतोब आता हे विषय तडीच नेणार आहे तुम्ही सलन घ्या विश्वास ठेवला काय वाईट करतो आपण आंदोलक म्हणून का आम्ही मला माझी जात मोठी करायची मग त्यांच्या शब्दावर शब्दाचा सन्मान करणं माझं काम होतं तो सन्मान मी केलेला त्यांनी नाही केला त्यावेळेस त्यांनी जर विषय तडीस न्यायला लागले तर जाहीरपणानं नाव घेऊन सांगू आम्ही समाजाला या मंत्र्यांचा निरोप होता आणि यांनी तडीस कामं नेले तो समाज कौतुक करेल त्यांचं कारण आम्हाला काय कुणी असू द्या आरक्षणाशी देणं घेणं नाही केलं तर सगळ्यांना काढून फेकता येईल <स्तितितिति> दे सरकारला तू बेटी करता आता तुझ्या सरकारच्या काही मंत्र्यांचं म्हणणं आलं दहा टक्के आरो आता ते पो पोटामध्ये गेलेले आहे बाकी सगळ्या गोष्टी सरकार करते तरी तुम्ही सरकारला भेटती असा आरोप होता ते त्याला म्हणा तू घेते दहा टक्के तू आहे पोर आली कोणी शान आहे तेव्हा ती शान आहे ना नीट राहाय म्हणा आणखीन वातावरण नको बिघडू हां निटर आहे म्हणा दहा टक्के आम्ही मागितल्यानं नाही मोगम बोलू नको आणि तो याने येते चव घालू नको म्हणा तू ते कोण असंन ते मला नाही म्हणे विधानसभेला चौकून पाणी बाहेर काढील मग डोक्याचं वरून जायसारखं बोलायचं नाही छानपणा करायचं नाही आमचे जीव चालले आहेत आमच्या समाजात लोकांचे इथं आम्हाला माहीत आम्हाला काय आले तू काय बोलतो येशीत बसून सरकारनं तुमचा नाहीतर तसं काय तसं नाही तर काय दहा महिने झाले एवढं आंदोलन सुरू असतं का कुठं सोप्या गोष्टी काय दहा दहा महिने आंदोलन चालव आम्ही शेतकरी लोक आहेत आम्ही गरीब लोक आहेत आम्ही साध्या भोळे लोक इतके इतके दिवस आम्हाला वेठीच धरणं मग आम्ही सुद्धा कार्यक्रम दाखव ना आम्ही दाखवू बघू किती दिवस छेळ करतात आमचा किती दिवस उपोषणालो देव मला बाकीच्यावर नाही काय मी बाकीच्या नाही गेलीत मी कुठून कोण उभा करणारे काय आहे माल मी माझ्या समाजासाठी लढतो आणि मी कोणाला किंमत येत नाही पुढं न कर न कर कोणत्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा त्यांना आठ कोणच्या पूर्ण झाल्या दाखवा म्हणा समोर येऊन मला इथं

तेच आता गिरीश महाजन साहेब काय म्हणले होते मराठा आणि कुणबी एकच आहे आपली पहिली मागणी त्याला आधार लागतं मग सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या का नाही मिळाल्या मिळाल्या सगळ्या सोयऱ्यांच्या अंबालबाजवणी गुन्हे मागं घेणं हैदराबादचं गॅजेल या पूर्वीपासून नाही का केशेस मागं घेणं या पूर्वीपासून नाही का कोणत्या लांबल्यात काय लांबलं आहे सांगणार आम्ही पुढे येऊन पुढे काहीतरी बोलायचं जीवावर आलो ठीक आहे बघू आम्ही थोडे दिवस देतात का कसं नाही तर आमच्या हातानं आम्ही घेऊ आम्ही देणारे बनू लोक आमच्या गरीब लोकांना मी सांगितलं ना हो, हो म्हणून मोबा की त्यांनी तडीस काढू म्हणून सांगितलं आहे विषय हे आम्ही विश्वास ठेवला आहे शब्दावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे शब्दाचा सन्मान करणं गरजेचं आहे त्यालाच लग आंदोलक म्हणलं जातं मी आंदोलक हे शेवटी मला माझ्या समाजाला मोठं करायचं आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून माझी जबाबदारी ठेवलं आहे रात्री तीन वाजता आम्ही सलाईन पण घेतले त्यांनी नाही ने तडीस नेली विषय तर पुन्हा सलन काढून फेकून ना मला माझा ते समाज मोठा कोण नेते काय आहेत मी जाहीरपणानं समाजाला सांगाल आणि त्यांनी तरीच नेलं कुणीही असला नेता तरी माझा समाज कौतुकच आहे आम्ही काय वाईट करायला काय आम्हाला काय आरक्षण पाहिजे कुणीही द्या आमचं हे धोरणे पाहिल्यापासून कुणीही द्या आरक्षण पाहिजे ते नाही दिलं की सलाम काढून फेकली चलो धन्यवाद थोडं मला कोरडं पडत आहे